नमस्कार. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नरेंद्र दाभोळकर यांची काही वर्षापूर्वी हत्या झाली. हेच खरं मोठं दुर्दैव आहे. पण या हत्येच्या मागे Sanatan Sanstha आणि सनातन संस्थेचे साधक आहेत असं घोषित करण्यात आलं. त्यानंतर त्यांच्यावरती खटलाही भरण्यात आला. ह्यामुळे संजीव पुनाळेकर, वीरेंद्र तावडे आणि विक्रम भावे या तिघांवरती खटला भरून त्यांना दोषी ठरवून काही काळ तुरुंगात तुरुंगवास भोगावा लागला. वीरेंद्र तावडे यांना तर अनेक वर्ष कारागृहात काढावी लागली. पण आज न्यायालयाने या तिघांनाही निर्दोष म्हणून घोषित केलं, ही आनंदाची गोष्ट आहे. Sanatan Sanstha ही एक सनदशीर मार्गाने आंदोलन करणारी संस्था आहे. आजपर्यंत सनातन संस्थेने कुठेही निर्बंधांच्या चौकटी मोडून काही कार्य केलं असं आपल्याला आढळत नाही. Sanatan Sanstha शिस्तबद्ध संस्था म्हणूनच आज समाजात ओळखली जाते. पण दुर्दैवाने त्यांच्यावरती हा आरोप करून त्यांना कलंकित करण्याचा प्रयत्न केला. पण या कलंकातून संस्था आणि संस्थेचे साधक निर्दोष ठरले, ही आनंदाची आणि जमेची बाब आहे. अखेरीस संस्थेला आणि त्या साधकांना न्याय मिळाला याचा आनंद आहे.